नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थ्री फोर स्लीव्ज कशा पद्धतीने कटिंग करायची ते सविस्तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे कस्टमरने आपल्याला सांगितलेल्या मापांवरून मी इथे कटिंग करणार आहे. बाहीचं कटिंग कसं करायचं, ड्राफ्टिंग कसं करायचं, त्यानंतर पेपर पॅटर्न कसे बनवायचे ते सविस्तर दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हा लॉंग व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर एकदा नक्की भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि म्हणजे तुम्हाला रोज मिळणारे नवनवीन व्हिडिओ इथे मिळून जातील. आणि तुम्हाला जे कटिंग स्टिचिंग हवं आहे ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका, तुम्हाला मी ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे बघा, स्लीव्जचं ड्राफ्टिंग मी व्यवस्थित दाखवलेलं आहे या ठिकाणी.